तोच विभाग तुमच्याकडे आला जो rane साहेबांकडे, थोरल्या rane साहेबांकडे सगळ्यात पहिल्यांदा होता. तुमची प्रतिक्रिया नको, बाबांची प्रतिक्रिया सांगा.
त्यांना वडील म्हणून आनंद होताच, आहेच, पण त्यांनी मला जबाबदारीची पण जाण करून दिलेली आहे. कारण का पंच्याण्णव शहाण्णव जेव्हा त्यांच्याकडे ही जबाबदारी आली तेव्हाची किनारपट्टीची परिस्थिती वेगळी होती, तेव्हाची बंदरेची आणि मत्स्य व्यवसायाची परिस्थिती वेगळी होती, आणि आज एवढ्या वर्षानंतर दोन हजार चोवीस मध्ये वेगळी आहे, पंचवीसला वेगळी आहे. आणि म्हणून हा जो काय फरक आहे आणि प्रशासनावर असलेली त्यांची पकड आणि त्यांना त्यांच्या मागे असलेला एक प्रचंड अनुभव, या सगळ्या गोष्टीची जाण ते वारंवार करून देतात. काही महत्त्वाचे विषयांबद्दल मार्गदर्शन त्यांचं नेहमी असतं आणि म्हणून हे खातं त्यांनी अतिशय प्रभावी पद्धतीने चालवलं असल्यामुळे नेमकं या खात्यामध्ये निर्णय आणि चांगलं प्रभावी काम करण्यासाठी काय काय करायला पाहिजे हे सातत्याने अनुभव, सातत्याने त्यांचं मार्गदर्शन असतंच.
जी, आता मी त्यांना स्वतः काम करताना पाहिलं आहे, विविध पदांवर पाहिलंय, महसूल मंत्री म्हणून पाहिलंय, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री अशा जबाबदाऱ्यांमध्ये, विरोधी पक्षनेता म्हणून तर काही म्हणजे चिंताच नव्हती, कारण rane स्वतःचं एक इंटेलिजन्स स्वतः काम करत असतं. तुम्हाला त्या सगळ्याचा उपयोग आताच्या कार्यपद्धतीत होणार आहे?
प्रचंड होणार आहे, कारण का rane साहेबांचं असलेली प्रशासनावर पकड आणि निर्णय घेण्याची जी क्षमता होती ते हे दोन गुण प्रामुख्याने मी आत्मसात करायला प्रयत्न केलेले आहे. निर्णय शेवटी वेळेत घेणं प्रसादजी हे निर्णय धूळ खात असतात, पण प्रशासकीय पातळीवर त्यांना कोण पुढे ढकलण्याचा प्रयत्नच करत नाही. उदाहरण बघा, आता हल्लीच मी नऊ जानेवारीला घेतलेला ड्रोनचा निर्णय हा वर्षानुवर्ष धूळ खात पडलेला, कोणी पुढाकार घेत नव्हता.
जी.
आमच्या सुधीर भाऊनी थोडा त्याला पुढे सरकवलं, पण मी आल्या आल्याच ठरवलं की नाही, सागरी सुरक्षा हा आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा विषय आहे.
बिलकुल.
शेवटी आपण उत्पादन, विकास या सगळ्यावर चर्चा करतो, पण सुरक्षाच नसेल आणि आपली किनारपट्टीच अगर सुरक्षित सुरक्षित नसेल तर आपण विकास आणि अन्य बाबतीत उत्पादन या गोष्टीच्या चर्चा करायसाठी वेळच येणार नाही. जिवंतच राहिलो नाही तर मग आपण पोट्या पाण्याच्या बद्दल कसा विचार करणार?
नाही, हा जो तुम्ही म्हणताय जिवंत राहिलो नाही, तुम्हाला धोका नक्की काय आहे? कारण महाराष्ट्राला मोठा शेकडो किलोमीटर लांब समुद्र किनारा आहे.
सव्वीस अकरा सारखा एक मोठा अनुभव आपल्या नजरेसमोर आहे, जो सागरी सागर म्हणजे किनारपट्टीच्या माध्यमातून आपल्यावर जो हल्ला झाला, म्हणजे ज्या पद्धतीने ते सगळे अतिरेकी आपल्या किनारपट्टीच्या माध्यमातून आतमध्ये शिरले, म्हणजे हे सगळ्या गोष्टी त्यांना आतमधून मदत झाल्याशिवाय शक्यच नाही किंवा कुठे ना कुठेतरी काहीतरी गोष्टी सैल होत्या किंवा शिस्तीत नव्हत्या आणि म्हणून या सगळ्या गोष्टी प्रसादजी घडू शकल्या.
आणि जी
म्हणून मी प्राधान्यक्रम म्हणजे विकास आणि उत्पादन हा भाग आहेच, पण सुरक्षा हा माझ्यासाठी त्याच्यापेक्षा महत्वाचा भाग आहे.
बिलकुल
आणि म्हणून मी माझ्या प्रत्येक निर्णयामध्ये अगर तुम्ही पाहिलं आल्या आल्यापासून मी सुरक्षा ह्या विषयावर फार बारकाईने काम करताना तुम्हाला दिसलं असेल.
बिलकुल. सव्वीस अकराच्या आधी जुना अनुभव दुर्दैवानं शेखाडी बंदराचा होता, तिथेही तेच तीच कोकणची किनारपट्टी आपल्याला समोर होती. या सगळ्या स्थितीमध्ये केवळ आणि केवळ सुरक्षेच्याही पलीकडे जाऊन समुद्री किनाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला जे अनुभवायला मिळतं त्यात मुद्दा असतो तर तस्करी, आणि त्या तस्करीमध्ये सुद्धा अंमली पदार्थांची तस्करी मोठ्या प्रमाणात समुद्र किनाऱ्यातून होते आहे. तुम्ही त्यावर अपेक्षितरित्या सुरक्षेच्या पद्धतीनं काम करालच, पण जो विभाग खरं तर तुमचा आत्ताच्या घडीला संवेदनशीलतेनं ज्या मुद्द्याला आव्हान देतोय ती आहे मासेमारी, आणि ज्या काळात करायची नाही त्या काळातली मासेमारी.
हो,
हे दोन विषय तुम्ही खूप वर्ष त्यासाठी झगडता आहात, आणि ज्या जाळ्यांनी मासेमारी व्हायला नको ती परदेशी ट्रॉलर्सच्या माध्यमातून होणारी मासेमारी,
बघ, माझ्या विभागांनी एक उद्दिष्ट ठेवलंय की जिहाद मुक्त किनारपट्टी हा एक कार्यक्रम आम्ही हातात घेतलेला आहे.
तुम्ही धाडसानी सांगताय का हे?
हो, याचं कारण असं आहे की तुम्ही सातशे वीस किलोमीटरची जी आपली किनारपट्टी आहे, आम्ही त्याचा पहिला सर्वात पहिला अभ्यास केला की आपल्या किनारपट्टीवर होणारे जे अतिक्रमण आहेत, जे विविध अंमली पदार्थ असो, अवैध धंदे आहेत, ह्यांना नेमकं कोण चालवतं, ह्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहेत, आणि या सगळ्या गोष्टीला अगर आपण आळा बसू शकलो तर त्याचा थेट फायदा उत्पादनावर होतोय.
जी
कारण का तुम्ही मधला हे ह्या पद्धतीचे अवैध धंदे अगर थांबवले नाहीत, अवैध या जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत ज्यांनी पूर्ण तर पूर्ण किनारपट्टी व्यापायला प्रयत्न केलेला आहे,
नाही, त्यांना पाठिंबा कुठून येतोय?
त्यांना पाठिंबा आपल्या सिस्टम मधल्या सडक्या आंब्यातूनच आहे. म्हणजे प्रशासनामध्ये प्रसादजी असे काही सडके आंबे आहेत जे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये असतात, ते आमच्याही डिपार्टमेंटमध्ये आहेत, जे तिथे बसून या सगळ्या लोकांना प्रोत्साहन देतात, या सगळ्या लोकांना ताकद देतात आणि त्याच्यामुळे स्थानिक मच्छीमारांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं, स्थानिक आपल्या महाराष्ट्राच्या उत्पादनावर नुकसान होतं.
म्हणजे जिहादचा मासेमारीचा संबंध कसा काय?
आज तुम्ही विचार थेट आहे, कारण का ज्या पद्धतीने तिथे अंमली पदार्थ, ऑइल, गोल्ड या विविध पद्धतीच्या स्मगलिंगचे असंख्य काही घटना तिथे होतात, ज्या पद्धतीने तिथे बांगलादेशी आणि रोहिंग्या कामगार आणले जातात, मँग्रोव्हमध्ये मदार बांधणं हेही प्रकार आपल्या किनारपट्टीवर चालतात. आता उदाहरण मिरकरवाड्याचे तुम्ही आता बघितलं असेल, अहो हक्क आपल्या हक्काच्या असलेल्या बंदरावर जिथे आम्हाला आता किमान शंभर कोटी खर्च करण्याची संधी आहे, तिथे तुम्ही झोपड्या बांधून ठेवतात, पत्रे लावून ठेवतात, मदरसा उभा करून ठेवतात, हा तुमच्या धार्मिक स्थळं उभी करून ठेवतात.
बिलकुल, परवाच कारवाई केली.
म्हणजे विकासाला पण आपल्याला प्राधान्य द्यायचं नाही, आपल्याला रोजगाराला प्राधान्य द्यायचं नाही, फक्त आपला प्रसार आणि उगाच पाय पसरवत जायचं, धर्माचा प्रसार करत बसायचं, या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठे नियंत्रण आलं पाहिजे, कंट्रोलमध्ये सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. आणि तेच माझ्या डिपार्टमेंटनी सर्वात पहिलं लक्ष घातलेलं असेल. म्हणजे आम्ही आज आपण तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपण मासे मत्स्य व्यवसायामध्ये अकराव्या नंबरवर आहोत.
जी
आपल्या खूप पुढे आंध्र प्रदेश आहे, खूप पुढे केरला, तमिळनाडू, हे सगळे राज्य आपल्याकडे पुढे गेलेले आहेत. का फक्त उत्पादनावर लक्ष नाही दिले, तिकडच्या असलेल्या हक्काचे त्याचे मासे कोण अशा अवैध पद्धतीने घेऊनच जाऊ शकत नाही. आता सागरी किनारपट्टीवर काही नियम कायदे लावलेले आहेत की बारा नॉटिकल माईलच्या आतमध्ये कोणी मासेमारी करावी, बारा नॉटिकल माईलच्या बाहेर कोणी मासेमारी करायची, जवळ म्हणजे किनारपट्टीच्या जवळ जे पारंपरिक आपले मच्छीमार आहेत त्यांनी त्यांना कुठल्या पद्धतीने आपण मदत करू शकतो, त्यांचे कुठले त्यांना हस्तक्षेप काही न करता काय करू शकतो.
जी
एलईडी फिशिंगच्या संदर्भात अतिशय स्पष्ट नियम आहे की ते आपल्या राज्यात चालणार नाही, स्पष्ट आहे. असं होत असता, असे एवढे स्पष्ट नियम असताना पण जेव्हा नियम तोडले जातात, कायदे तोडले जातात, आम्ही काय कोणाच्या पोटावर लात मारायला जात नाही.
बिलकुल.
आमचं एवढंच म्हणणे, कायदे पाळा. तुम्ही कायदा पाळत असाल तर आमच्या ड्रोनच्या नजरेमध्ये तुम्ही येणार नाही, आमच्या कारवाईच्या नजरेसमोर तुम्ही येणार नाही. तुम्ही ज्या बंदरावर आज आम्हाला शंभर कोटी खर्च करायचे आहेत, पैसे आलेले आहेत फेज टू मिरकरवाड्यासाठी, तिथे अगर तुमच्या अवैध सगळे मदरसा, मदार आणि तुमचे सगळे खोके तुम्ही लावून बसत असाल तर आमच्या आमच्या डिपार्टमेंटमध्ये आता मत्स्य व्यवसाय आणि बंदर डिपार्टमेंट आम अशा कुठल्याही गोष्टीला थारा देणार नाही. आणि हाच संदेश मी पहिल्या दिवसापासून दिलेला आहे. त्याचा थेट परिणाम मी तुम्हाला बोलतो, पुढच्या क्वार्टरचा तुम्ही मासेमारी बघा, त्याला थेट परिणाम त्याच्यावर दिसेल.
पण याच समुद्र किनाऱ्यांवर मजारी उभारून कोणाला काय साध्य करायचं असतं?
नाही, शेवटी किनारपट्टी व्यापायची आहे. किनारपट्टीच्या माध्यमातून तिकडे असलेला आपला गरीब मच्छीमार, ज्याला गरीब असो किंवा गाबीत समाजाचा जो हिंदू समाजाचा मच्छीमार आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये कोळी, गाबीत हे सगळे ज्या किनारपट्टीवर बसलेले मच्छीमार आहेत त्यांना तिथून हकलून लावायचं, त्यांना तिथे जागा द्यायची नाही आणि नुसतं आपला धर्माचा प्रसार ह्या निमित्ताने करायचा. मोठ्या प्रमाणामध्ये आज गोल्ड आणि ऑइल या सगळ्याची स्मगलिंगचा जो प्रकार होतात त्याच्यामध्ये हे जिहादीत मानसिकतेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. मग त्याच्यामध्ये अंडरवर्ल्डचे पण काही लोक त्याच्यामध्ये असते, त्यांच्यामध्ये हातभार लावतात आणि त्यांना ताकद देतात आणि मग त्यांना तुम्ही हात लावायला जाल तर चारी बाजूनी हे लोक तुम्हाला घेरतात. म्हणून आपला जो पारंपरिक मच्छीमार आहे, जेव्हा आपला कष्ट घडून घाम गळून जो मासे मासेमारी करतो तो यांच्यासमोर टिकू शकत नाही.
नाही
कारण यांच्यासमोर मोठे मोठे ट्रॉलर आणि या सगळ्या असतात. एक धोका आपल्याकडून बाहेरच्या ट्रॉलर येणारचे आहेत, कर्नाटक, मालपी, गोवा, गुजरात इथून जे येणारे जे ट्रॉलर आहेत त्यांच्यातून धोका आहेत.
जी,
पण आपल्यातले हे जे काही लोक जे नियम साधं पाळत नाही, आम्ही बोला तुम्ही बारा नॉटिकल माईलच्या बाहेर करा ना, तुम्हाला कोणी थांबवलंय?
पण तुम्ही करणार काय आहात? म्हणजे तुम्ही वारंवार असं सांगता, कशा काय कारवाया करणार?
कारवाया चालू आहे ना. एक लक्षात घ्या, आता आपल्या ड्रोनच्या निमित्ताने असंख्य कारवाई सुरू, आमच्याकडे एव्हिडन्सेस येतात, एका बाजूला फाईन मारतोय, दुसऱ्या बाजूनी क्रिमिनल पण कारवाई आपण त्यांच्यावर करतोय, म्हणजे कडक से कडक कलम त्यांच्यावर लावलेला.
बरं
आता तुम्ही किनारपट्टीवर मुद्दामून राऊंड मारा, आता कोण पण अवैध मच्छीमारी करण्याचा धाडस करण्याची ते लोकांनी बंदच केलेलं आहे.
बरं
मी आम्ही सांगत नाही की आम्ही शंभर टक्के बंद केलेला आहे, कारण का वर्षानुवर्षे चालू केलेले विषय आम्ही काही एका दिवसात क्लिअर करू शकणार नाहीत, पण सुरुवात तरी झालेली आहे.
नाही, पण दुसऱ्या बाजूला आपण जर असं पाहिलं, एक छोटं उदाहरण देतो फक्त, की जर समजा बाईकला एक मोठा आवाज करणारा सायलेन्सर असेल तर तो सायलेन्सर काढतात आणि बुलडोझर चालवून दाबून टाकतात. ज्या कोणी व्यक्तीकडून मासेमारीच्या दरम्यान अवैध काही कारवाई होत असेल त्याची होडीच जाळून टाका किंवा होडी त्याची जप्त करा, इतक्या प्रकारची कठोर एक कारवाई जरी झाली तरी पुरे असेल तुमच्यासाठी.
हो, पण अशा तुम्ही विचार आता किनारपट्टीवर प्रचंड अशा पद्धतीच्या कारवाया सुरू आहेत, ज्याच्यामुळे असंख्य लोकांचे धाबे दणाणलेले आहेत. वर्षानुवर्ष ज्यांना वाटलं की किनारपट्टी त्यांच्या अब्बाची आहे, आज ते लोक जागेवर आलेले आहेत. त्यांना असं वाटतं की आता मत्स्य व्यवसाय, मत्स्य खातं एवढी मोठी कारवाई करू शकते, एवढी कडक भूमिका घेऊ शकते. आज माझा कुठलाही खालचा अधिकारी, त्याला माहिती आहे की कुठलंही त्याच्या टेबलावर वजन पडलं तर मंत्र्याचा त्याला थेट फोन येऊ शकतो. ही भीती आणि धाक ही माझ्या बंदरे आणि मत्स्य व्यवसाय खात्याची आम्ही निर्माण करण्याची सुरुवात केलेली आहे. याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेल.
तुम्ही कोकण किनारपट्टीबद्दल बोलताय, आपण आता ज्या भागात आहोत त्या मुंबईच्या किनारपट्टीचं काय? कारण मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे मालवणीतल्या किनारपट्टीत काय चाललंय, वांद्र्याच्या किनारपट्टीमध्ये काय चाललंय, पालघरला काय चाललंय.
आता मी मंत्री पंधरा डिसेंबरला झालो, आता पंधरा जानेवारीला आम्हाला एक महिना झालाय.
जी,
तुम्ही मला टप्प्याटप्प्याने अगर थोडा वेळ दिला, मी तुम्हाला सांगतो प्रसादजी, या सगळ्या गोष्टीवर आमचं लक्ष आहे. म्हणजे पूर्ण सगळं आहे, मालवणी सोडा, ज्या ज्या किनारपट्टीवर अतिक्रमण झालेले आहेत, तुमच्या हे अगर ते Interview पाहत असतील तर त्यांनी आत्ताच आपले अतिक्रमण स्वतःच काढावेत, स्वतःच बाजूला करावे.
तुमच्या अजेंड्यावर मालवणी आहे का?
त्यांना एक नाही तर सगळ्यावर आम्ही बुलडोजर फिरवणार आहोत. कारण का शेवटी एक लक्षात घ्या, आम्हाला आमच्या किनारपट्टीचा विकास करायचा आहे, आम्हाला आंध्रा आणि अन्य ह्या राज्यांपेक्षा पुढे जायचं आहे. आज मत्स्य फक्त मत्स्य व्यवसायावर इंडोनेशियासारखा पूर्ण देश उभा आहे. ऐंशी टक्के त्यांचे अर्थकारण हे नुसतं मत्स्य व्यवसायावर आहे. अगर अशा पद्धतीने अगर आपण फोकस करू शकलो, फक्त उत्पादनावर लक्ष घातलं, हक्काचं ज्याला जिथे ज्याला हक्क आहे त्यांचा हक्क फक्त त्यांना मिळवला, राज्याचं उत्पादन अगर मत्स्य व्यवसायाचं वाढवलं तर आपलं राज्यच प्रगतशील राज्य बनेल ना, आपलाच विकास होईल, मच्छीमारांच्या खिशात चार पैसे जातील, या सगळ्या गोष्टी होतील. पण या सगळ्या गोष्टी थांबून तुम्हाला फक्त तू एका धर्माचा प्रचार प्रसार करायचा आहे, नुसतं फक्त जिहाद आणि इस्लामीकरण तुम्हाला करायचं असेल तर आता किनारपट्टी ही तुमच्यासाठी जागा नाही. किनारपट्टीवर एक पण जिहादी मानसिकतेचे हे सगळे जे ऍक्टिव्हिटीज आहेत आम्ही सहन करणार नाही.
पण ही भूमिका Nitesh Raneंची आहे का महायुती सरकारची आहे?
महायुती सरकारचे. मी मंत्री आहे, महायुती सरकारचा आहे.
तुमच्या मागे सरकार आहे?
मी जे काय पूर्ण पद्धतीने आज मिरकरवाड्यामध्ये माझं सरकार माझ्या उभं मागे उभं राहिलं की नाही, माझ्या मुख्यमंत्री माझ्या बरोबर उभे राहिले, रत्नागिरीचे पालकमंत्री uday samant माझ्या बरोबर उभे राहिले. नाहीतर एवढे साडेतीनशे साडेतीनशे वीस झोपड्या आणि स्ट्रक्चर एकाच दिवसामध्ये बाहेर काढणं, याच्यामध्ये मदरसा पण होत्या, याच्यामध्ये धार्मिक स्थळं पण होती, सगळ्यांची आम्ही सगळं. अगर मला अगर मदत नसती तर त्या कार्य कार्याला स्थगिती मिळाली असती, नाही मिळाली म्हणजे माझं सरकार माझ्या, कारण का मी चुकीचं काहीच करत नाही ना. मी माझ्या मत्स्य खात्याची जमीन ज्याच्यावर अतिक्रमण आहे ते फक्त स्वच्छ करतो, जेणेकरून मी त्याच्यावर विकास करू शकेन.
हम्म.
सरळ उद्या अगर मिरकरवाड्याचा उदाहरण विकास झाला त्याच्यावर रोजगार कोणाला मिळणार आहे?
जी.
स्थानिक लोकांनाच मिळणार आहे. तेवढंच सोपं आहे.
नाही, महायुतीचं सरकार कुठल्याही प्रकारचं जेहादी अतिक्रमण सहन करणार नाही.
नक्कीच नाही. आमच्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला किल्ले मुक्त, हा अतिक्रमण मुक्त किल्ल्याची घोषणा दिलेली आहे.
अतिक्रमण मुक्त केले. जी.
आम्ही धर्मांतर विरोधी कायदा आणतो आहे. वक्फ बोर्डच्या संदर्भात आमची कडक भूमिका आहे. आता किनारपट्टीवर आम्ही अशी कडक अतिक्रमण म्हणजे अवैध अतिक्रमण काढण्यामध्ये जोर लावतोय. आता एक चांगला निकाल हायकोर्टाने दिला असल्यामुळे आता लाऊडस्पीकर आणि जे पाच वेळा भोंगे लागतात त्या भोंग्यावर आमचं सरकार कार्य पूर्ण पद्धतीने कडक कारवाई करण्यासाठी तयार आहे. म्हणून अशा पद्धतीने चारी बाजूने जिहाद मुक्त महाराष्ट्र आणि भगवाधारी महाराष्ट्र या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे.